जालना जिल्हा सहसचिवपदी अभियंता पुंडे यांची निवड. अंबड शहरासह जालन्याच्या विविध तालुक्यात आनंद व फटाके फोडून जल्लोष. पुंडे यांच्या अष्टपैलू गुणामुळे निवड. महावितरण कार्यालय अंबड उपविभाग येथील अतिरिक्त कार्यकारी अभियंता लक्ष्मण गुलाबराव पुंडे यांची सहसचिवपदी निवड झाल्याने जिल्ह्यात आनंदाला उधाण आले असून या निवडीचे जिल्हाभरात फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. अभियंता पुंडे यांची निवड ही त्यांच्यातील कामाप्रती असलेली जिद्द, धडा धडाडी व काम करून घेण्याची पद्धत यामुळे त्यांची सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन महाराष्ट्राच्या वतीनं जालना जिल्हा सहसचिवपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अभियंता व्यंकटेश परसे, राधेश्याम कुमावत, विशाल हिवर्डे, सचिन गुल्हाने, राजाभाऊ नागरे, शशिकांत जाधव, नितीन चिंचाने, जंगम, अनिल नितीन थेटे, सोनटक्के, शिवराज सेफ आदींनी त्यांचे स्वागत केले आहे. अभिनंदन करत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अभियंता पुंडे हे सर्वांसोबत आपलेपणाची भावना ठेवून सगळ्याशी सौजन्याने वागणारे अभियंता असल्याचे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे, आनंद होत आहे.